अनुश्री सोडा नाही, रुचिता बाहेर झालं. खूप आवाज आहे, खूप आवाज.
इरिटेटिंग रुचिरा, ती रुचिता, हा.
हां, जरा जास्तच बोलते ती, थोडं तिने पण विचार करून बोलायला पाहिजे. सगळे बिग बॉसमध्ये येतात.
तर जसं सुरज चव्हाण जिंकला तसा तो छोटू जिंकायचा आणि सीझन ट्रॉफी घेऊन जायचा.
खूप आनंद होईल. <laughs> मी नाचेल घरामध्ये. <laughs>
Bigg Boss Marathi season सहाचा हा चौथा आठवडा सुरू आहे आणि पहिल्याच दिवसापासून स्पर्धकांमध्ये ठशन आपण बघतोय, पण जनतेला कोणाचा गेम आवडतोय आणि कोणाला घराबाहेरचा रस्ता दिसला पाहिजे असं त्यांना वाटतंय हे आज आपण त्यांच्यामध्ये जाऊन विचारणार आहोत आणि कोणता स्पर्धक स्ट्रॉंग वाटतोय हेही विचारणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया जनमताचा ह्या नव्या सीझनवर काय कौल आहे. या Bigg Boss Marathi सीझन सहा आलाय, काय वाटतं आतापर्यंत स्टार्टिंगपासून ते आत्तापर्यंत फॉलो केलंस आणि कोण आवडतंय कंटेस्टंट?
अ, मला सागर कारंडे आवडतात, कारण का त्यांचा जो गेम आहे ना तो फनी पण आहे. म्हणजे ते भांडतातही आणि भांडणात जोकही आहे त्यांच्या, त्यामुळे अ, बघण्यात मजा वाटते.
कोण वाटतंय की स्ट्रॉंग कंटेंटर आहे तुझ्या?
स्ट्रॉंग असं तर मला कोण वाटत नाही, बट मला इरिटेटिंग रुचिरा, ती रुचिता, हा, ती ती पूर्ण टोळीच त्यांची मला इरिटेटिंग वाटते.
हां, जरा जास्तच बोलते ती, थोडं तिने पण विचार करून बोलायला पाहिजे. सगळे बिग बॉसमध्ये येतात. आता बिग बॉस म्हटलं की कसं सगळ्यांना ज्याच्या त्याच्यानुसार राहावं लागतं, कोणाशी भांडण तर कोणाशी असं प्रेमाने राहावं लागतं. पण कधी कधी सगळेच असे म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध जातात, कधी प्रेमाने राहतात, तर चालूच असतंय त्यांचं तसं.
तो छोटा पॅकेट बडा धमाका आहे. तो असा काही बोलत नाही, पण तो जेव्हा बोलतो ना तेव्हा असं वाटतं की हा ह्याला आता गेम कळतोय आणि तो खेळतोय. आपल्याला असं वाटत होतं की नाही तो लहान आहे त्यामुळे त्याला काही कळणार नाही किंवा नाही ठीक आहे हा पहिल्या वीकमध्ये असं आऊट होऊ शकतो, बट नाही, तो स्ट्रॉंग कॉम्पिटिटर आहे आणि तो शेवटपर्यंत राहण्याचे चान्सेस त्याचे आहेत.
तुम्हाला आतापर्यंत कोणाचा गेम आवडलाय? चार आठवडे होत आलेत आता.
तसं अनुश्रीचा पण चांगला आहे आणि तन्वी एक.
मला सांगा तुमचा फेवरेट कंटेस्टंट कोण आहे?
सचिन कुमावत.
आणि का फेवरेट आहे?
कारण खानदेशातून आहे ना मी पण.
तुम्ही खानदेशातून?
Yes yes.
Favourite असं करण सोनावणेला मला बघायला आवडतं, कारण का मी त्याला रीलपासून फॉलो करतो, त्यामुळे तो जिंकला तर मला जास्त आनंद होईल.
करण, सागर आणि रोशन.
आधीपासून सपोर्ट करते. इंस्टाग्रामवर सर्वात जास्त रील खानदेशी म्हणून फेमस आहात आणि त्यांचेच आम्ही सर्वात जास्त बघतो.
की सगळ्यांना असं वाटत होतं ना तो लहान आहे, मग त्याला थोडंसं त्याचे टँट्रम्स होऊ देत, आपण नाही करू शकत असं काही, म्हणजे असं पटकन त्याला बोललं तर त्याला वाईट वाटेल, त्याचं एज खूप कमी आहे, त्यामुळे त्याला सगळ्यांनी त्याला असं वाटतं की डोक्यावर चढून ठेवलं, बट नाही, आता त्याचा गेम दिसतोय आणि तो खेळणार.
तो बारका, मला असं वाटते गरीबाच्या मुलाने ज- जिंकायचं, कारण मॉडेल प्रत्येक जण असतो आणि ते स्वतःला खूप जास्त ॲटिट्यूडमध्ये सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. जसं सुरज चव्हाण जिंकला तसा तो छोटू जिंकायचा आणि सीझन ट्रॉफी घेऊन जायचा.
तो तो छोटा आहे, तो पण जरा जास्तच बोलतो, तू लहान आहे लहान आहे. सगळेच त्या दिवशी नॉमिनेट केलं तर सगळेच बोलत होते तू खूप लहान नाही, तू खूप मोठा आहे, अं, तुला मस्त छान आहे तू, भरपूर जण त्याला बोलत होते. तर तो पण बोलला की ठीक आहे, मला काय करायचं मी करन. तर भरपूर जणांनी त्याला बोलले, ते नॉमिनेट केलं तेव्हा बोलले.
घरात कोण अनवॉन्टेड आहे असं तुला पर्सनली वाटतं की हा काय आहे घरामध्ये?
तेच अनुश्री आणि ती रुचिता, म्हणजे ते लोक भांडतात की जो बेसिक फॉर्मॅट आहे बिग बॉसचा, बट ते खूप अनवॉन्टेड भांडतात. म्हणजे लोक भांडतात बट ते असं एवढं रुडली नाही भांडत ना, सो ते अनवॉन्टेड वाटतात मला.
तर अनुश्री आणि रुचिता ते काय बाकीच्यांपेक्षा तर जास्त मोठ्या वाटत नाही वयाने, लहानच वाटतात ते, लहानच वाटतात त्या. आता मध्ये ते नॉमिनेट केलं तेव्हा ती एक रडलेली पण त्या दुसऱ्याच्या गळ्यात, आता नाव नाही एवढं आठवत, पण ती रडलेली, पण तो तिला चिनू म्हणून बोलत होता की मला तुझ्यात ती दिसते म्हणून. नंतर त्याने थोडासा कट मारला, तिला जास्त नाही नॉमिनेट केलं, थोडंसं हे केलं.
रुचिता आणि दीपालीमध्ये आज एक प्रोमो बाहेर आलाय ज्याच्यामध्ये रुचिताला दीपालीने कानाखाली मारली असं त्या प्रोमोमध्ये बघायला मिळतंय. जर ते खरं असेल तर तुला बघायला मजा येईल का?
खूप खूप आनंद होईल. <laughs> मी नाचेल घरामध्ये. <laughs>
आवडेल ना, का नाही आवडणार? <laughs> नक्कीच आवडेल.
हा, आवडेल. कारण आहे, कारण का तिचा गेम अजिबात आवडत नाहीये. ती नको तिथे उगाचच आरडाओरड करते, त्यामुळे अजिबात आवडलेला नाहीये तिचा गेम. म्हणजे तिचा फक्त ना असं व्हायलन्सच दिसतो, बाकी गेम नाही दिसत आहे तिचा. उगाचच भांडणं करत असते. कारण का कालच्या एपिसोडमध्ये पण ती अ, हिच्याशी भांडत होती, अं, प्राजक्ता बरोबर भांडत होती. काहीही बोलते, जे तोंडाला येते ती बरळते. त्यामुळे तिचा गेम मुळीच आवडत नाही आम्हाला. ती असं वाटतं बाहेर जायला हवी. अनुश्रीचा आवडतो, कारण का सध्या तिचा आणि येस आता ती अ, राकेश बापट बरोबर ओके आहे. त्यांचं पहिलं भांडण झालं होतं, पण आता ते लोक ओके आहेत. त्यामुळे हा अनुश्री तेवढा नाही, रुचिता बाहेर झालं. खूप आवाज आहे, खूप आवाज आहे घरात तिच्यामुळे, त्यामुळे नाही आवडत.
कधी कधी दीपालीला असं बोलतात की ती तोंडावर बोलत नाही, की ती पाठी बोलते. असं सगळ्यांचंच म्हणणं आहे की ती तोंडावर नाही बोलत, पाठी जाऊन बोलते. तर ती बोलते की मला बोलायला कमीच आवडतं. असं तर नाही करायला पाहिजे. आजचा प्रोमो बघितल्यावरच कळेल.
आणि राकेश बापट किंवा विशाल जे अ, मुलींच्या खांद्यावर बंदूक ठेवून खेळतो असं सगळे म्हणतात, तुझं पर्सनली काय मत?
हां, तर हां, ते तसेच करतात क म्हणजे ते स्वतः कधी पुढे जाऊन खेळत नाहीत. अ, सगळ्या मुलींना पुढे करून मागून खेळतात.
विशालला सतत असं बोललं गेलं की तू मुलींच्या खांद्यावर बंदूक ठेवून खेळतोस, आग लावून ठिणगी पेटवून पळून जातो, हे खरं?
येस येस, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. कारण का तो ना फक्त बॅकफूटवरती खेळतो असं वाटतंय, की तो काय करतो की मुलींना पुढे करतो आणि मग तो मागे राहतो. मग अ, असं वाटतं की नाही, त्याचा गेम फक्त ह्या दोघी खेळणार आहेत, आपण सेफ राहायचं. म्हणजे आपण एलिमिनेट, म्हणजे आपण नॉमिनेशनमध्ये येत नाही आहे तो सध्या. आणि कालच्या एपिसोडमध्ये तो प्रभूला देखील हेच बोललेला आहे की नॉमिनेट तू झालायस, मी नाही झालोय, मी मी सेफ गेममध्ये आहे. त्यामुळे असं वाटतं की येस, तो बॅकफुटला खेळतो. तो मुलींवरती खांद्यावरती बंदूक ठेवतो आणि मग तो बॅकफुटला सेफ गेममध्ये राहतो.
नॉमिनेशन ह्या वीकमध्ये आता आहे संडेला, तुला काय वाटतं की कोण घराबाहेर जाऊ शकतं, पॉसिबिलिटीज?
सचिन जे आहेत ना, हां, ते मला वाटतं की बाहेर जातील, कारण का त्यांचा काही गेम दिसत नाही तेवढा.
आयुष, आयुषचा गेमच दिसत नाही आहे. म्हणजे आता आयुषला म्हणजे आयुष सेफच्या ह्याच्यामध्ये बघतोय की मी जर आता कोणाला बोललो तर मी वाईट होणार, मग मग माझं नाव घेणार, मग मी एलिमिनेशनमध्ये येणार. पण तो आता आहे एलिमिनेशनमध्ये आणि त्याचं नाही दिसत आहे, त्यामुळे तो जाईल.
जर रु- अ- रुचिताला एक सल्ला द्यायचा झाला तर काय?
उगाच भांडू नकोस, उगाच वाद घालतीयस, ते दिसायला खूप वाईट दिसतंय, विचित्र वाटतंय. कारण का बिग बॉस हा असा शो आहे जो फॅमिली बघते आणि मग तो जर आत्ताच्या मुलांच्या ह्याच्यामध्ये तो ते दिसतं की हा उगाचच व्हायलन्स केला तरी आपण दिसतो, आपण कॅमेरामध्ये येतो, हे दिसतंय. असं नका करू, ते खूप विचित्र दिसतंय.